बदलापूर घटनेच्या निषेधार्थ गोंदियामध्ये देखील महाविकास आघाडीच्या वतीनं काळ्या फिती लावून मोर्चा काढण्यात आला असून काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट तसंच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. गोंदिया शहराच्या गांधी प्रतिमा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत हाताला काळ्या फिती बांधलं तर काही लोकांनी तोंडाला काळा मास्क लावून या मोर्चात सहभाग नोंदवला. तर बदलापूर इथं घडलेल्या अत्याचार प्रकरणामध्ये सरकार गंभीर नाही, तर दुसरीकडे चिमुकल्या मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधमावर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी या मागणीला घेऊन हा मोर्चा काढण्यात आला होता. तर या मोर्चामध्ये गोंदिया जिल्ह्यातील एकमेव काँग्रेस पक्षाचे आमदार सहसराम कोरोटे हे सहभागी झाले होते.
काय सांगाल, काळी फिती लावून एक निषेध व्यक्त होत आहे, काय सांगाल, किती सुरक्षित आहे महिला?
आज खरं पाहता हे MAHARASHTRA ची सरकार खोटं बोलणारी सरकार आहे. ह्या सरकारनं तर हद्द करून टाकलं की जे आपल्याला महिलांचे कैवारी समजणारे, महिलांना लाडली लेक म्हणून MAHARASHTRA मध्ये उवापुवा करणारे हे सरकार ज्या महिलेची लेक आहे, त्यांच्या छोट्या छोट्या मुली आहे त्या सुरक्षित नाही, तर हे महिलांना काय सुरक्षित करणार आहे? आणि म्हणून आज MAHARASHTRA मध्ये सर्व स्तरावर, सर्वच ठिकाणी, अनेक ठिकाणी ज्या आमच्या छोट्या छोट्या बालिका आहेत त्या असुरक्षित आहे, शाळकरी मुली असुरक्षित आहे आणि एवढंच नाही तर आमच्या महिला भगिनीसुद्धा असुरक्षित आहे. यांना फक्त लाडली बहीण हे नाव फक्त देता येतो, पण त्या लाडल्या बहिणीच्या आणि लाडल्या बहिणीच्या लेकीच्या त्यांची सुरक्षा ह्या सरकारला करता येत नाही. म्हणून MAHARASHTRA काँग्रेस महाविकास आघाडीच्या वतीनं आज संपूर्ण MAHARASHTRAभर ह्या सरकारचा निषेध करण्यात येतो. आणि आज आम्ही ह्या ठिकाणी गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही काळ्या फिती लावून, तोंडाला काळं पट्टी बांधून ह्या सरकारचा आम्ही निषेध करत आहोत.
हे जे बदलापूरमध्ये घटना घडली त्याबद्दल निषेध व्यक्त, काय सांगाल?
बदलापूरमध्ये जे घटना झालेली आहे ते 13 तारीखपासून कालपर्यंत हा MAHARASHTRAमध्ये इतकी घटना झालेली आहे मुली बाळासोबत की हा आता MAHARASHTRA छत्रपती शिवाजी महाराज जे सौराष्ट्राचे संस्थापक होते आणि महिला बेटीचा सन्मान करणारे असे महापुरुष आमच्या MAHARASHTRAमध्ये होते. त्या MAHARASHTRAमध्ये आमचे लहान बहीण बेटीच्या सोबत जो होऊन राहिला हा आमच्या MAHARASHTRAचा धिक्कार आहे. आणि जे आमच्या महाविकास आघाडी म्हणून जे बंदचं आवाहन केलं होता ते माननीय उच्च न्यायालयाच्या माध्यमाने आम्ही हे बंदला आम्ही निरस्त केलेला आहे. पण बहीण बेटीच्या सुरक्षासाठी आम्ही सर्व महाविकास आघाडी हे लोक आहे एक प्रतिवेदन घेऊन मुख्य मोर्चा म्हणून आम्ही कलेक्टर साहेब, SDO साहेब आणि राज्यपाल साहेब त्याला देत आहे. आणि आम्हाला समजत नाही की या MAHARASHTRA च्या कोणत्याही बंदला कोणी आव्हान देत नाही, पण हा बहीण बेटीच्या सगळ्याच्या घरी बहीण आहे, बेटी आहे, त्याच्यामध्ये कोर्टात जाऊन हा असं करतात, मला समजत नाही. पण आम्ही बहीण बेटीच्या सन्मानमध्ये आम्ही आहो आणि बाळ बेटीच्या सन्मान करण्यासाठी आम्ही रोडावर नाही कोणत्यावर जाण्याची करू. आणि हा आता आमचा मुख बंद आहे, मुख प्रतिवेदन देत आहे, हे आमची सर्वांची मागणी आहे.
विरोध होत आहे, ज्याप्रमाणे काळी फिती लावली आहे, काय सांगणार?
बदलापूर येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने आज बंद पुकारला होता, परंतु माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार आज तो बंद आम्ही मागे घेतलेला आहे. परंतु ही घटना अतिशय खराब घटना आहे. काळीमा महिला जातीला, माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे आणि या घटनेचं समर्थन करणारी जी महायुती सरकार आहे त्या दोषींवर कारवाई करण्याऐवजी आंदोलन करणाऱ्या लोकांवर कारवाई करून त्यांना जेलमध्ये ठुसणारे हे शिंदे, फडणवीस, अजित पवारचं सरकार, या सरकारचा निषेध करण्याकरिता आम्ही बंद जरी मागे घेतलेला असला तरी आम्ही या घटनेचा निषेध म्हणून काळ्या फिती लावून मूक दर्शक आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. आणि या घटना पुन्हा होऊ नये आणि दोषीला कडक फाशी होऊन लवकरात लवकर त्याला फाशी झाली पाहिजे, हा आमचा आज मागणी आहे आपल्या माध्यमाने.
राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद पवार गट, इसमें हमारे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री शरद पवार साहब ने मतलब मुख्य साइलेंट रहकर आंदोलन, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी यहाँ पर निषेध करती है और काले फीते और काली पट्टी बांधकर, काले मास्क बांधकर हम इस घटना का निषेध करते हैं. आने वाले अभी समय में हम जो कल आंदोलन करने वाले थे उसे सुप्रीम कोर्ट वो न्यायाधीश हो या न्याय व्यवस्था हो, उसने इस चीज़ को मानव अधिकार का हनन जैसा ही जो निर्णय दिया है उसका हम निषेध करते हैं.
प्रतिनिधी राधाकिशन चुटे, गोंदिया, NTV news Marathi.